गावचं राजकारण जसं काही गजकरण, गावाला नाही गाव पण, या गावाला नाही गाव पण. रोज काय पण, रोज काय पण, रोज रोज काय पण.
बया, अवघडच केलंय बया, नको झालं ह्या नवऱ्यानं तर. हा, घरातलं बी काम करा ना, बाहेरचं बी काम काय करा ना, सगळं काय आहे ते मलाच बघायला लावतोय. हा, पैसा पाणी आहे का घरात? हा, एक खायला पैसा नाही तरी हो बाबा घरातच उलातोय. काम धंदा बघाय नको, काय नको, जीव नको झालाय माझा नुसता. अजून बसला इकडं माझ्याकडे बघत.
गंगे, तिकडे गुरांपाशी काय करते? तर माझ्या बी पोटाचं बघ की. ये इकडे लवकर. हायला, इथं मी उपाशी मरायला लागलो या.
अरे काय बाबा बोंबलतोय, आले की जरा दमदीर आहे का नाही तुला?
काय गाव आहे, नासक गाव आहे. काय ह्याच्यात एक गाडी बी नाही, उंची ऊन लागते ते लागते वरनं. काय गाडी आली इकडे. ओ थांबा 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 थांबा. अहो अंकल, अहो अंकल, तेवढं न्या की इथं मला.
ए ए लका, ए यार, कुठला आहे तू? गाडी लाडवाय तू मरची बिरचील की.
नाही नाही, अहो, तेवढं मला मामाच्या घरी सोडता का?
मामाच्या घरी सोडता का? तुझ्या मामाला नाव बिव आहे का नाही?
राजाभाऊ म्हणते ती मामाला.
होय, त्या कपड्यावर तर लय टुकार वाटतोय.
हा ओळखत नाही. अहो मी चांगला आहे, मला सोडा की.
कुठं आलाय?
मुंबईवरून आलोय मी आत्ता, एवढे तर चालू आहे, पण तुमच्या गावाला काय रस्त्याला गाडीच नाही त्या, म्हणून मला मोरे यावं लागलं.
होय, आला का आमचं खेडे गाव आहे, गावातले गाड्या नसतात खेड्यात.
असू द्या आता तेवढं मग न्या मला मामाच्या घरी. लय उंचा टाकते, पाय ना पाय माझं दुखायला लागलं चालून चालून.
काय काय नाही, हा मामाच्या घरी, मामाच्या घरी नाही नेल्यावर काय?
मी पप्पाला फोन करीन, माझं पप्पा पोलीस आहे. जाऊ का तुम्हाला? जाऊ का? थांबा थांबा थांबा, धावतो.
आला का पप्पा पोलीस आहे, मग का आमच्यावर काय कंप्लेंट करेल काय?
हो का हो का हो का मग हा
हा तो
चला तेवढं मला न्या, काही करा पण न्या, माझं पाय लय दुखतंय.
कुठला मामा आहे तुझा?
इथंच राहतो गावाच्या कोपऱ्याला.
अरे पण काय नाव बिव आहे का नाही त्याला?
राजाभाऊ मागाशीच तर सांगितलं ना, फेमस आहे,
आला का इथं काय राजा नावाचा एक माणूस आहे का गावात? 10-15 आहेत गावात राजाभाऊ.
पण फेमस राजाभाऊ.
फेमस राजाभाऊ म्हणजे ती पेत ती काय?
तसं म्हण ना करावं माझ्या मामाला,
बरं बस, राजाचा बस आहे म्हणून नेतोय तुला काय. आणि गावात आमच्या आहे ना लय टुकार पोर आहे ती.
कसं पण न्या पण न्या.
डोक्याला तापच आहे.
काय म्हणला?
तुला नाही बाया, माझ्या मनाला बी मी काय म्हणायचं नाही का?
नाही नाही म्हण बा, तुझ्या मनाला काय बी म्हण.
आणि मग
मला जर म्हणलं का नाही मुडदच गाडते मग तुझा.
ऐक की, त्या गुरांचं बघते, आपल्या बी पोटा पाण्याचं बघ की.
अरे करून ठेवलंय की, जा की घे जा.
गंगे, माझा जीव तुझ्या, अगं तुझ्याशिवाय मला घास गिळवत नाही.
तर लय मयाळू तू माझ्यासाठी.
हं?
हा
अगं गंगे, आज 4-5 वर्षात तुला मी सोडलंय का ग कधी? बिगर खाता बिगर जेवता सारखं संग घेतलंय की ग.
मग प्यायला जाताना मी मला काय संग घेऊन जात नाही.
अगं गंगे, तिथं माणसं असतात, बाया असतात का? हा
होय, मग ती बरं कळतंय तुला.
मग
अरे माझी साडी तर बकीरा कशी झाली, तुला जरा सुद्धा काळजी नाही बायकोची. ती तंटामुक्त अध्यक्ष बाईकडनं आणली मी ही साडी, कशी तरी मागून आणली, तिनं बी दिली बोचक्यातली मला.
अयो चांगली दिली की.
काय चांगली दिली? ही चांगली दिली बाई, बघ कसली मळकटलेली झाड दिली नुसती साडी मला.
अगं बर जाऊ दे गंगे, तुला साडीच पाहिजे ना, 101 रुपयाची साडी आणणार फाकड्या, 101 रुपयाची.
किती? तुझा बाबाच नाही का तिथे 101 रुपयाला साडी द्यायला? हा 101 रुपयाची साडी म्हणतोय, 200-250 पासून साड्या चालू आहेत, एवढंही माहित नाही बाई.
अग त्याच्या माग काटा खांदायचा थोडा चारीचा, त्याचा पैसे कट करून त्याला 101 रुपयावर देऊन तुला साडी आणायची.
हा
तुला एक डोकंच नाही बाया.
अयो तर तुलाच लय डोकं आहे बाबा, मलाच काय नाही डोकं. जरा लक्ष देत जा बायकोकडं.
मी काय
मामा मामा हा काय लावा मामा,
अयो बाचा बा डोक्याला ताप.
अयो हे गाबड का आलं?
आत्ता चालू एवढ्यात.
अलोय तुझ्या बहिणीचा फोन नाही, तुझ्या दाजीचा फोन नाही, आणि कसं काय आलं येऊ?
हा मी बी
म्हणजे मामी मी काय येऊन येऊ इथं?
अरे तसं नाही म्हणत, तुला स्टँड वर आणाय आलो असतो.
हा बरंच उन्हात आलोय मी चालत.
होय पाय दुखतोय का रे तुझा चालून चालून एवढं लांबनं?
बाचे बा
चोळा थोडं.
बाचे बा
बघितलं का कसा तुझा भाचा?
असू दे
हो का?
बाचे बा, तकलीफ नाही ना झाली?
हा नाही नाही.
या अलीकड
मग मामा मी आलो मटण फिटण काय?
नका काळजी करू, मटणाची लाईन लावीन लाईन.
काम वाय अगोदर जा आणि पैसे घेऊन या, मग मटण आण.
नको का तू काळजी करू, साडूभाऊ येणार आहे आपला मटण घेऊन.
होय अरे तूच काय तर कांड केला असणार आहे म्हणून मी गाबडा आलाय इकडं.
हा त्याचा मामा
मामा मामी लई टॅप टॅप करते.
बघ की काहीतरी.
काय चाललंय रे कुसूर पुसूर?
का नाही का नाही का नाही मामी, मामी तुमचा आवाज लई चांगला आहे असं माझ्या मम्मीने सांगितले.
ना अगं भया
तुम्ही गायकच होणार आहे, गायकच.
काय सांगतोय?
गोळ्या आणल्या तुमच्यासाठी, गोळ्या गायक व्हायच्या.
कसल्या रे गोळ्या?
आवाज उग तुमचा कोकिळी म्हणे.
अगं बाया बाया बघू. अरे लय माझा आवाज भारी,
खावा खावा.
मला एक दे की, मला एक दे की,
नाही नाही ती तुमचा आवाज नाही चांगला.
पण लय होणार कर भारी मी.
मग गायकच.
बघा
हा का सगळ्या खावा, एक एक नाही.
नको अरे एकच खाते मग.
तसं नाही होत, तसं तसं होतच नाही. खावा सगळ्या.
लय भारी आहे गोळ्या.
मला दे की का?
नाही तुझा आवाज नाही चांगला मामा.
भारी आहेत गोळ्या.
गंगे, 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 अयो यार काय केलं?
ती मामी लय ठेव ठेव करत होती. आता 15च मिनिटात त्यांचा आवाज लयच भारी.
अरे जे मला 5 वर्ष चाललाय ते तू 5 मिनिटात केलं.
नाही नाही, 15 मिनिटात लय भारी आवाज.
अयो चलाय चल बा.
मामा ही शेख मी आलो गावात मित्र बनवून.
अरे आता मी काय करू? अयो आवाज गंगेचा सगळाच गेलाय. चल दवाखान्यात.
आहाहाहा. बरं वाटतं इकडं झाडाखाली हा. गार हवा.
उयू अरे ती हीच टकलं सरपंच का? मामानं मला सांगितलेलं. मामाचीच लय हे नाही केलंय, ह्याची गंमतच करतो आता.
ए पोरा, कुठं चाललाय?
हो कुठं नाही, गावात आलोय, फिरतोय थोडं.
गावात?
हा
कोणाच्या फिरतोय जाऊन इकडे गावात?
मामाच्यात आलोय.
होय, कोणचा मामा?
ते राजाभाऊ नाही होय?
हा हा हा, ते राजाभाऊ होय, बस.
आईला तोंड लय देख दुखणं वरती टाकायलाच होय.
मग आता काय, आता केस मस्त की केस गेले तर आता काय करू त्याला? मस्त वाटतंय कंगावर भांग पाडावा, पण केस येणार, आता काय करायचं आता? हा
तरी माझ्या मामाने सांगितलेलं बरं का की आमच्या गावात एक टकलं सरपंच आहे, म्हणून मी आहे ना मुंबईवरनं उपाय घेऊन आलोय.
हा, होय. लगा आम्ही लय प्रयत्न करतोय लगा, डोक्याला केस असावं, भांग पाडावं, गावात भांग पाडत फिरावं, पण केसच नाही डोक्याला तर आपण काय करणार?
काय काय गावातलं उपाय धरता आमच्या इकडले घ्या, एकाच तासात केस येणार, एकाच तासात.
हा, होय.
तुम्ही असं कोंबडच पाडत येणार.
लगा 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 लगा, लय भारी काम होईल मग लगा.
हा जाऊ का तुम्हाला?
मग ते लाव बरं बघ, औषध कसलं आहे ते.
जाऊ, थांबा, एकच टोपान लावायचं, एकाच तासात केस.
होय, लाव बरं, बघू बरं.
लावू का?
लगा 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 लगा, हे पहिलंच, हे पहिलं लगा माहितच नाही मला लगा.
थांबा थांबा, हलू नका, थांबा. थोडी मालिश करतो, 5 मिनिटं मालिश करतो, मग बघा केस कसं वाटतंय, गार गार.
चांगलं चांगलं व्यवस्थित लावायच. हा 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 हा, लय लागा गार वाटतंय लागा, लयच भारी वाटतंय लागा. हा हा, लगा लगा लगा, डोक्याची आग कशी काय व्हायला लागली? अयो, I I I I I, लगा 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 लगा. राजे नाही घेतला पाहुणा आणून सोडला गावात लागा, ह्याने तर माझी चांगलं जाबला केलं लागा. अयो, I I I.
त्याला काय झाडांना झाडं वाळून गेली. पोरांना सांगितलं पाणी द्या, कोणी पाणी दिलं नाही, काय नाही. मरणाची गरमाई आहे.
काय खरं नाही तिच्या आई.
चांगली झाड आहे ती.
हा चांगलीच आहेत की.
अशीच आहे ती आमच्या बंगल्यामोर बी.
तू कुठला आहेस?
मी मुंबई.
मुंबईचा?
हा, इथं आलोय, राजाभाऊ नाही माहिती, त्याचा भाचा आहे मी.
कुणाकडे आलायस? होय, राजाभाऊचा बाचा का?
हा. हा, राजाभाऊचा भाचा.
चांगली जंके पंके कपडे घातलेत.
ही मामाकडे यायचं म्हणून मी कपडे नवीनच घेतले येतानाच.
होय, चांगली मुंबईची फॅशन आहे.
हा. हा, ती काय झाले, माझं पप्पा पोलीस आहेत.
बर बर.
मला त्यांना फोन लावायचा आहे. माझ्या फोनमधला संपला बॅलन्स.
हा,
मग ती मला तुमच्याकडे तुम्ही दिसला, मग म्हणलं फोन तरी घ्यावा तुमच्याकडे असेल, दे की तेवढा फोन, मला फोन कर.
मी कोण आहे माहित आहे का तुला?
कोण?
पोलीस पाटील आहे गावचा.
भाऊचं तुम्ही बी आहे काय पोलीस पाटील?
मग
दे की तेवढा फोन, फोन लावू द्या मला.
कुणाला लावतोय फोन?
पप्पाला माझ्या.
आता पप्पाला फोन लावून काय करतो?
काय ते माझं काम आहे महत्वाचं.
दर
कोड कोड काढून दे की.
का ह्यो पळून गेला काय मोबाईल घेऊन? आले तर सरपंचाचा फोन येणार होता अर्जंट, ह्याच्याकडे बघितलंच पाहिजे.
लागली गाडी. ह्या गाबड्याचं काय आता गावल्या जरा साधा मारतो काय. हा ह्या राजाकडे बघतो आधी, राजा गावल्या मग पोराकडे आधी बघतो. आता बरं वाटायला लागलं. आता पोरगा कुठं आहे ते बघतो आधी, धावतो त्याला कसं आहे ते.
आयला काय करावं काय कळाना त्याच्या आईला. गाबडं कुठं पळून गेलं आणि काय झालंय काय कळाना. मोबाईल घेऊन गेलंय त्याच्या आईला. घरी जर कळालं बायकोला तर बायको ठोठा बोंबलल. काय करावं, घरी जावं का काय करावं? त्याच्या आईला जर गावातल्या माणसाला जर कळालं की पोलीस पाटलाची चोरी झाली तर काय खरं नाही, अवघड आहे.
अयो I I I I I.
अहो, काय झालं?
काय पाटील तुम्हाला सांगायचं या, लय बेकार झालं डोक्याचं.
काय झालं? काय खरंच झाली काय?
खरूच काय तुम्हाला सांगायचं, खांजवायला बघा टिंगला ते डोक्याला बघा की.
खाजावताय राव, लाल दिसतंय पूर्ण. आयला खरंच की राव, लाल लाल झालंय बरं का.
हा तर राजाचा भाचा आले कुठं गिरणार गावलेलं.
बर,
मला म्हणलं औषध देतो तुम्हाला, अरे औषध दिला आणि डोक्याला तेल लावलं, मला तासात मला केस येतो डोक्याला. हा गेला औषध लावून पळून तिथनं गिरण लावले माझ्या डोक्याला, दिसत बेकार झालं, नको वाटते उभा राहणार डोक्याला.
बरं झालं तुमच्या टाळूला तेल लावलं त्याने. अहो माझा बी कुटाणा करून गेलाय तो.
काय तुमचं काय झालं
अहो 70,000चा मोबाईल चोरून नेलाय.
त्याने?
हा मग काय, बापाला फोन लावतो म्हणला आणि गेला मोबाईल घेऊन.
अरे होय, मग त्याची जाऊन आपण गाठीत घेतली पाहिजे राव त्याची आवर्जून.
अहो नाही नाही, काय खरं नाही बरं का, ते त्या पोराला हुडाकलं पाहिजे.
हा होय, बर बर.
हा, नाही तर अवघड आहे सगळं.
आपण काय करू माहिती आहे का, त्याचा मामाची पण गाडी घेऊ आणि त्याची गाडी घेऊ आणि ते आपण काय ते डायरेक्ट नियोजन करून त्याची टाकू.
हा
तो का आला सोन्या?
चला चला, हे ह्यांचंच काहीतरी कारस्थान असेल, बघू जरा.
चला, ह्यांच्याच काय तर सोन्या भांड्याचं करणार काहीतरी. चला त्याच्या पैसे.
का म्हणून निघाला काय? होय लका ती राजाचं काय करत का विषय? राजाचं दार सुटली पाहिजे लका.
मग काय सुटली पाहिजे.
हो का सोन्या भांड्या, हो का
सरपंच
अय पाटील, इकडे कुठं
का पाटील? अयो लका
तो राजाच्या आल्याला तो कुठे गडी, तो
कोण
कोण आलंय?
चटापट्यावाला
कोण आलाय बांड्या कोण आलंय?
त्याचा बाचा बाचा त्याचा बाचा
त्याचा बाचा
आपण आम्हाला माहिती नाही कोण आलाय ते.
अहो ऐका की,
अयो लका हानते ती.
तुम्हीच होता त्याच्या बरोबर.
पण पाटील, त्याचा बाजार कुठं पण येऊन कोचा की आम्हाला काय करायचं?
कुठं
आम्हाला का मारलं?
होय का?
हा
लका सरपंच हानाची काय गरज, पण झालंय काय तिथे सांगा ना.
हा झालंय काय?
हा ओय ओय लका
मोबाईल चोरून नेलाय, मोबाईल चोरून नेलाय 70,000चा. हा
लका बांड्या काय केलं ह्यांनी विषय? लका
यांचा मोबाईल न्याला आणि मला मला तुझ्या डोक्याला केस येतील म्हणून त्याने औषध लावून गेला.
ते काय झालंय बघा डोक्यात.
या
आयला टक्कल काय झालाय?
साय आली का काय टाकलेला?
टिंगळाली डोक्याला माझ्या.
कुठल्या बाईने हात फिरवला?
हा बाहेर जात फिरायला चांगलं बोलवा त्याला वाईट.
अयो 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 हानते ती लका.
हा
अयो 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 लका लका थांबा लका.
मांदाला करता वैर
मांडलाय का काय तुम्ही? होय रे?
अरे झालंय काय नेमकं?
हा तुम्ही गावात चोऱ्या करताय, बाहेरची माणसं आणून चोऱ्या करायला होता काय?
हा
हा
तुम्ही डायरेक्ट काय करा माहिती आहे का पाहुणं, तुम्ही डायरेक्ट आपल्या इकडे जाऊ, डायरेक्ट त्याची गाडी घेऊ.
सरपंच
चालतंय की?
बाचे मामा डायरेक्टच ह्यांना मारून काय मिळणार आपल्याला?
नाही नाही, ही सामीलच आहेत त्याला, 100% सामील.
हा ना असू दे सामील
आपण मला का मोकार तुम्ही हाणताय का? नो कोणी चोरी केली काय केली बघा की तिकडे जाऊन.
त्यांच्या पशी गेलं की नाही आपलं काही ते सामील कोणा काय नाही ते.
हा ही बी सामील आहे आणि ही बी दोघं सामील आहे
हा बरं असू द्या,
लका
त्याला.
चला
ऐका.
70,000चा मोबाईल चोरून
चला त्यांची गाडी चल.
नेलाय माझा.
बया, चेहऱ्यात तर काहीच बदल वाटेना. कालच पार्लरला गेली होती, 4000 रुपये घालवले ते. थोडं का सोड पावडर लावते बाय, थोडी काळी दिसते. काय पार्लरला जाऊन फरक पडलेला दिसत नाही वाटत.
अयो, हीच आहे काय ती तंटामध्ये अध्यक्ष? आमच्या मामाकडे सारखी पोलीस पाठवते काय? चांगलाच मेकअप करते की.
आता बरी दिसायला लागली जरा तरी.
मेकअप करते काय? थांबा, हिला गोरीच करतो आणि थोडी.
आताशी चांगली दिसायला लागली मी, ओके मध्येच. अयो कोण नासकं होतं माझ्या घरात फटाकडा लावून गेलं. अयो तोंड तर माझं कसलं काळं झालं या. कालच पार्लरला 4000 रुपये घालून आली मी, कसली गोरी दिसत होती आताच्या आता.
कोण नाचक होतं सुन्या बंड्या राजाचंच काम असणार आहे, दुसरं नाही कोण करू शकत. पार तंटा मग त्या अध्यक्षाचं तोंड काळ करून ठेवलं माझं. लय अवघड झालं बाय. सरपंच तर कुठं उलटलाय काय माहिती, आणि पोलीस पाटील काय मरून बिरून पडला का काय एवढं घरात सगळं करूच तर माझ्या घरात फटाकडा. कसलं थोबाड केलंय माझं, कसली दिसते मी गांजर, वळखाय तरी येईन का आता कुणाला? अयो.
बांडा सरपंचानं आणि पोलीस पाटलांचे हाणलंय ना, त्यांना दाखव तुझी गार कोण आलंय ती गावात झाड आपलं
आला का त्या सरपंच पोलीस 8-8 दिवस आपले गाठ पडत नाही.
ढोल बडावले आणि बडावलंय का आम्हाला.
होय लका, काय झालं तुमचा? काय बेंड बेंड काढला का कुण्या?
अरे पोलीस पाटलांना का हात वाकडा केला माझा, का लय चोपलंय का मला, लय हाणला आम्हा दोघाला.
का तो?
अरे कोण पोरग गावात आलंय त्या राजाभाऊन कुठं आणलंय काय माहिती
बर बर बर. ती लका सकाळी मी त्या राजाचा बाचा एक आणले गाडीवर बसवून आणि ते टपुऱ्यागत दिसत होतं आणि माझं पाकिट हाणलंय त्याने.
हाय का कोण आहे? बर
मी मगाशी दुकानात गेलो गायछाप घ्यायला, गायछाप दिली न पैसे द्यायला पाकिट काढतोय तर पाकिट कुठे?
हा हाय का?
लका त्या दुकानदारानं गायछाप बी दिली नाही. माझ्या लय डोक्यात बसलंय ते, मी त्याला उचलून आपटणार आहे दोन चार वेळा तरी गावल्यावर.
अरे पण ऐक की तुला तरी तो त्याचं तोंड बघितलं काळा आहे का गोरा आहे? मला पोलीस पाटील सरपंच मोकर आम्हा दोघाला बडवून गेले ते त्यांचं.
अरे काय काय संबंध आहे का लका आमचा तर?
आणि मी ती पोरग बघितलं की ओळखलं, म्हणलं लय टप्पुरे दिसतंय तुमच्यागतच,
कसलाय पोरग सुन्या काय माहित.
लागा मग टपोरीच म्हणतोय आपल्याला मार खाऊन गाव डोल बडावले बडवून गेला आम्हाला बादा बादा.
तुमच्यागतच कुठं नाही राहिला का ते? मी आता वाटलं तुम्हीच बोलावला का काय त्याला?
आम्ही काय आमच्या कशाला बोलावलोय बाबा.
तुमचं नाही ना काय?
नाही नाही.
लाका नाही लागा. बरं ऐक की तो बघितलाय ना तो दाव जरा त्या सरपंचाकडे बी बघतो पुन्हा.
चला हुडकू त्याला.
गंगे काहीतरी बोल अगं, बोल काहीतरी. अगं तुझ्यासाठी मी काय करू सांग बरं. हा गंगे खरं सांग का, तुझा मंजुळासारखा आवाज कसा माझ्या कानावर पडला की मी प्रसन्न तर व्हायचो ग. हा आणि आज तुझा माझ्या अंगा कानावर आवाज नाही, मी मरू का जगू झालंय. हा अगं गंगे तू माझी खरंच लय प्रिय, लय प्रिय आहे तू मला. आणि तुझा आवाज म्हणजे कोकळीसारखा मोठा मोठा लय भारी वाटत होता.
ए कोकळे सारखा राजा, तुझा बाचा कुठे सांग मला.
अहो कोण पाचा
तुझ्या बाच्यानं काय कलमत केलं तुला माहित आहे का? हा सकाळी आला माझ्या घरी, मला म्हणला औषध देतो म्हणला, डोक्याला केस दे म्हणला, एका तासात म्हणला.
पाचा काय केलंय? हा
हा डोक्याला औषध लावले हाताने त्यांनी आणि डोक्याजवळ मला होत ती विचार केस गेले निघून.
अयो
आता गादी डोक्याला सगळे आले त्या हाय का?
हिस्सा आल्यासारखं काय झालंय?
ही तुझ्या भाषेचे कलमत सगळे. तुझा भाषा कुठे ते मला सांग ना, पाडे तुला सांगतोय मी.
अहो काय कशाचं बाचन कशाचं काय सोडा.
हा हा.
बर का राजा भाऊ, तुला जेवण पाहिजे असेल जेवण देतो, मटण चारतो, दारू पाहिजे असेल दारू बी पाजतो.
हा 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 हा.
म्हणला का त्याने मोबाईल माझा चोरून नेलाय, तेवढं काय करून ते मोबाईलचं बघ गड्या माझ्या, ते पोरग कुठं आहे ते सांग. बायची बायको मला घरात घ्यायची नाही, बायकोने मला ते मोबाईल प्रेझेंट दिलाय, तेवढं बघ गड्या, काय बी कर.
अयो,
पाटला सारं बुचन लावले त्यांनी.
अवघड झालं गंग्या.
लगा असं कुठं असतं का लगा? हा
आणि राजा भाऊ, माझ्या घरात फटाकडा तुम्हीच वाजवला ना? कसलं माझं थोबाड झालं तर मी 4000 रुपये पार्लरला घालवलं, कसलं गांजार तोंड करून ठेवलं माझं.
काहीच मला समजा नाही.
आणि हिच्या आवाजाला काय झालंय?
अरे एवढी कडक लक्ष्मी, हिचा आवाज आला काय? हे काय हा बोला ना काही.
अहो थांबा थांबा, मी सगळं सांगतो आता तुम्हाला.
हा काय झाले?
माझा भाचा आलाय, सकाळीच आलाय.
हा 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 हा
आला आणि गंगीला म्हणला, मामी तुमचा आवाज लय भारी आहे, तुम्ही उद्याचा कोकिळा लता मंगेशकर होचाल.
हा
माझ्याकडं गोळ्या आहेत त्या खावा आणि तुमचा आवाज कसा घुमल ते बघा.
हा
आणि गोळ्या दिल्या राव खायला ना आवाजच गेला.
होय, मग त्याला फोन लागलाच पाहिजे, त्याला शिक्षा मिळालीच पाहिजे त्याला.
हा
नाही नाही, या गाबड्याने अख्ख्या गावालाच फसवलेलं दिसतंय.
तुम्ही सरा सगळेजण त्याला भाऊ काय ते
चला चला,
चला चला.
चला.
मित्राला तरी फोन लावतो. हॅलो, अरे मी मामाच्या गावाला आलोय, मामाच्या गावाला आलोय. मामाच्या गावाला दिले ते झटक्यावर झटकं 2-3. आता काय करतो, आणि थोडं झटकं देतो. मी काय केलंय, माझ्यापाशी आहेत आता 2 फोन. नाही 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 नाही, एक माझा आहे आणि एक आणलाय मी, आणि पाकिट आहे त्याच्यात आहे 2000 रुपये. 2000 काय मी तुला देणार नाही, मी फक्त पाकिट तुला देणार. हा मग आहे का नाही, आणि थोडं झटकं देतो आणि येतो तुझ्याकडे, घेऊ आपण दोघं वाटून.
हे हो का, हो का, हीच आहे बरं का, हीच बिलिंदर आहे, हीच बिलिंदर आहे.
हा घे घे घे. हा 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 हा. कोण कोण?
काय रे
माझ्या पप्पाला फोन लाव ना, मला खाली ठेवा. माझ्या पप्पाला, माझा पप्पा पोलीस आहे, पोलीस आहे.
लगा ह्याला उचलून आप.
अरे गप, तुझ्यामुळे गावात आम्हाला तडकावलंय आणि तू गालवा लावलाय तुझा आपण भेट.
सोडा मला, माझा मामा लय डेंजर आहे बरं का, पेल्यावर लय मारेल तुम्हाला.
तुझ्यामुळे बद्या मार खाल्ला आम्ही.
कुठे घेऊन चालला मला?
अरे गप, तुझ्या तोंडात पाय घाली नाही तर.
सोडा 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 की
ए काय बान्या ग बस.
अरे तुला उचलून आपटीला आता इथं
नका
सोड रे याला, सोडा
थांब.
नका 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 नका.
इथं. काय केलंय तू? आम्हाला गाव सगळं माराय उठलंय तुझ्या पायात.
मी काहीच नाही, मी कुठे काय केलं तेव्हा?
हा
लगा माझं पाकिट नाही होय घेतलं सकाळी तो वादाडा टाकील, खरं बोल.
मी नाही काय केलं. होय
तू
घेतलं नाही, घेतलं
हा
कोणाला आलाय? आलाय कोणाच्यात?
नाही, घेतलं मी राजा भाऊच्या.
खरं सांग, राजभाऊच्यात आलाय होय तू?
तुझ्यामुळे आम्हाला बद्या मारा मिळणार.
मामा आहे माझा.
येऊ तो बाई, तो काय आलो गावात आलो येऊ.
होय, तो आले ते आले.
काय केलं ह्यानं गावात?
काय रे इकडे तू, अरे अरे इकडे तू, इकडे पाटीस ना तुला सांगायला काय त्यांना मराठीत. इकडे तू, इकडे तू, इकडे तो आज सकाळी माझ्या घरी आलता, आलता का नाही? तर औषध मला दिलं लावायला, केस यायच्या आधी काय डोक्याला टिंगडे आली ती.
मग ती येणारच.
हा का काय भानगड आहे?
खरंच झालं का झालं सगळं डोकं.
होय? तुला कळतं का नाही?
ओ मामा मारत.
हा कापासून शिकला? हा कापासून शिकला असलं काय?
तू कुठे गेला होता एवढ्या सकाळपासून? कुठे गेलता तू? कुठे गेलता?
खेळ
अयो, माझ्या बायकोचा आवाज आला, माझ्या बायकोचा आवाज आला, माझ्या बायकोचा आवाज आला.
अरे आलाय का बस. तू कुठे गेला होता सकाळपासून?
पोरांबरोबर खेळत होतो, खेळत होतो.
कुठं सकाळपासून मोबाईलवर खेळत होता का तू? त्या माणसाचा तू मोबाईल चोरलाय, त्या माणसाचा तू बटवा चोरलाय पैशाचा. तुला कळतं का? हा? चोऱ्या करतोय आमच्या गावात येऊन. हा? हे मॅडमच्या घरात फटाकडा वाजवलास होय तू? हा? काय ढेकणावानी बाई दिसत होती. हा? बघा बरं, कळतं का? बोला आता काहीतरी तुम्ही.
राजा भाऊ, अरे कशाला ह्याला बोलावलं होता तू?
तुझं काय
थांबा प्लीज थांबा.
ए ते मोबाईल दे अगोदर पाहिला.
ते मोबाईल दे,
देऊन टाक मोबाईल.
मोबाईल दे.
मोबाईल दे त्यांचा.
सगळं देऊन टाक सगळ्यांचं.
हा, हे पाटील मोबाईल धरा, हे पाकिट दे त्यांचं.
अजून पाकिट कोणाचं आहे ते देऊन टाक.
हा
अजून कोणाचं काय आहे का?
नाही, काय घेतलं नाही.
खरं सांग मला तू.
हा का, आहे का?
नाही, माझा मोबाईल आता.
अरे लका, ह्या कडक लक्ष्मीचा तो आवाज बंद केला म्हणजे तुला चातुर दिसतोय लका मगन.
आता मामीचा आवाज किती भारी येतोय.
काय किती भारी येतोय बाई आवाज. एका चापटीतच उलटा करीन बघ तुला. हा, यांचा भाचा आहे म्हणून सोडून देते.
अहो, असला चोर कशाला बोलवायचा गावात ह्यांनी? हा?
तुझं वय आहे का रे? लका लका ह्या सरपंचाने ह्यांनी लका बांड्याला मला तो तो धु धु धुतले का धुतले नुसतं.
अरे तुझ्यामुळे आम्ही नाही शेकदाने सारखं टप्पूर एवढं फोड आलं, एवढं मारलंय आम्हाला आज.
हो का? काय झालं असेल ना, चुकलं बिकलं असेल, मी माफी मागतो बाबा. पण अल्लड बुद्धीचं पोरग आहे, सोडून दे त्याला.
नाही बरोबर आहे बर का.
मस्त तुमचं सगळं पटतंय, पण परत असं केलं नाही पाहिजे. पाटील बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे, चुकी तुम्ही पांघरून टाकू नका ह्याला, तुम्ही शिक्षा करा काय असेल
हा
सुन्या.
ते.
सगळ्यांची सगळ्यांना भेटलेत ना वस्तू भेटले.
हा
वस्तू भेटल्यात, वस्तूचं नाही काय.
अरे, माझा आवाज ते घालवलाय, तुमचा काय घेऊन बसलाय?
बरं आता झालंय झालंय. हा पोरग होत जाऊन त्या सरपंच झालं, पण हो का शेवटी तुम्ही बी आम्हाला चेचलंच की आम्ही बी गप्पच बसलोय की. काय म्हणायचं भांडा?
आहे की बरोबर आहे की? हाय बरोबर आहे की, पण आम्हाला माहिती आहे तुम्ही केलं त्यांनी केले ते.
अहो त्याने आम्हाला पण तुम्ही तर मोकळं आम्हा दोघाला धुले राव.
प्रत्येक
स्वतःच्या मामीचा आवाज घालवलाय तुम्ही गावकरी तर की झाडकी पत्ती.
हिचा आवाजच घालवाय पाहिजे होता पाटील.
नाही नाही, ऐका ना.
चला.
ए,
आमच्या घरी थांबा तुमच्याकडे.